सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 230व्या जयंतीनिमित्त क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मध्यवर्ती जयंती महोत्सव मंडळ सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीनं अभिवादनपर कार्यक्रम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक इथं पार पडला. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मध्यवर्ती मंडळाचे संस्थापक सुरेश पाटोळे, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, पालिका जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, युवा नेते रोहित खिलारे, प्रवीण वाडे, किशोर जाधव, भीमराव दाजी गायकवाड, हरिबा कांबळे, विश्वेश्वर गायकवाड, ओंकार पाटोळे, अभिषेक हटकर, महेश तेजबिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यासह सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त कौन्सिल हॉल येथील आयुक्तांच्या कार्यालयात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस पालिकेचे सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, सिद्धू तिमीकार, अशोक खडके आदींची उपस्थिती होती.